अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज शनिवार आहे आणि आज गुरुचरित्र पारायणाला मी बसणार आहे. तर खूप दिवसाचं पारायण करायचं होतं होतं पण काही योग जुळून आले नाही त्याचे. म्हणजे एक महिना झालं मला पारायणाला बसायचे, पण काही झालंच नाही, काही नाही काही प्रॉब्लेम येऊच लागले. तर गेल्या शनिवारी पण बसायचं होतं, तर शुक्रवारी सांगतेच्या वेळेस महाशिवरात्री आली होती आणि त्या दिवशी महाराजांना पण उपवास राहतो. मग म्हटलं आपल्याला सांगता त्या दिवशी करता येणार नाही म्हणून मग बसले नाही. त्याच्यानंतर आता ह्या शनिवारी योग जुळून आला आहे. तर बघा सकाळीच उठले होते मी, पूजा वगैरे म्हणजे केली, कारण पूजा केल्याशिवाय दुसरे कोणते कामं आपल्याला सुधरत नाही. आणि सकाळी सकाळी देवपूजा घरामध्ये झालेली असली ना का आपल्याला पण एकदम प्रसन्न वाटतं. तर बघा आरती वगैरे, महाराजांची आरती, गणपतीची आरती रोज मी घेते, तर ते आरती वगैरे सगळे आता करून घेते मी. आणि नंतर मग पारायणाची पूर्ण तयारी, कारण पहिल्या दिवशी पूर्ण आपल्याला तयारी करून बसावं लागतं, त्याच्यामध्ये पण थोडासा वेळ जातो. दुसऱ्या दिवशी मग काय नाही, आपल्याला नुसतं आपलं आवरून पारायणाला बसलं तरी चालतं. पण पहिल्या दिवशी थोडंसं मांडामांडी वगैरे. तर गुरुचरित्र पारायणाची कशी मांडणी करायची किंवा मी कशी करते ते तुम्हाला मी इथे दाखवते. तर बघा ह्यावेळेस थोडी जागा चेंज केली. पहिलं देवघराच्या असं शेजारी बसायचे मी, पण ह्यावेळेस इथे समोर घेतला चौरंग मी जो, तर तो स्वच्छ पुसून घेते अगोदर, खालचं पण पुसून घेतलं. त्याच्यानंतर चौरंग घेतल्यावर काय सोपं पडतं आपल्याला वाचायला, कारण मान वगैरे मग गळून येत नाही. पाट वगैरे घेतला ना मग तो खूप आपल्याला खाली असं वाकावं लागतं वाचते वाचते वेळेस. तर इथे पहिले इथे देवघराशेजारी मी बसत होते तेव्हा पारायण वाचते वेळेस माझं जे तोंड आहे ते पूर्वेकडे राहायचं. आणि आता जी जागा जागेवर बसले मी तिथे तर हे उत्तरेकडे तोंड झालेलं आहे माझं. तर दोन्हीकडे पण आपण पारायण करतो तेव्हा दोन्हीकडे पण तोंड केलेलं चालतं. तर इथे बघा चौरंगावर खाली एक वस्त्र अंथरल्यानंतर मग जे ग्रंथाचा जो पीस आहे तो एक, तर याने च ग्रंथ झाकून ठेवायचा आपला वाचते वाचणं झाल्यावर, उघडा ग्रंथ ठेवायचा नाही. त्याच्यानंतर कालच मी महाराजांना केंद्रामध्ये श्रीफळ वगैरे अर्पण करून आले होते. आणि कालची जी आपण आदल्या दिवशी जे करतो ते सगळं केलं होतं मी, गाईला वगैरे घास, कुत्र्यांना घास सगळं केलं होतं. तर आणि नंतर मग आज पण रात्री सगळी तयारी करून ठेवली होती, जेणेकरून सगळे आपल्याला जितकं सोपं जाईल तितकं, कारण वेळ आपला तितकाच वाचतो. तर इथे बघा अगोदर संकल्प करायचा आणि नंतर मग पारायणाला सुरुवात करायची. तर गुरुचरित्र पारायण कमीत कमी मला नऊ दहा वर्ष झालं मी गुरुचरित्राचं पारायण करते. याच्या कोणत्याच याचं पारायण नव्हतं केलं मी.
कोणत्याच ग्रंथाचं पारायण केलं नव्हतं मी आणि पहिल्याच वेळेस गुरुचरित्राचं पारायण केलं होतं. तर इथे बघा श्रीफळाला थोडंसं पाण्याचा स्पर्श आणि नंतर मग फूल घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा आणि आपला संकल्प सोडायचा. तर साडी मी साडी पिन वगैरे काहीच केलं नव्हतं, नुसतं साईडला एक पदर घेतला, कारण पारायण झालं की नंतर दुसरी साडी मला घालायचीच होती. फक्त पारायण वाचेपर्यंत आपली जी कोरी साडी असते तीच घालायची. तर ही पण मी रात्रीच वरती काढून ठेवली होती मला, जेणेकरून सकाळी म्हणजे जास्त आपला आवाज पण नाही झाला पाहिजे, घरातल्या कोणाला डिस्टर्ब पण नाही झालं पाहिजे. तर इथे बघा संकल्प सोडते मी आणि नंतर पहिल्याच वेळेस संकल्प सोडायचा. तर संकल्प कसा सोडायचा त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नसेल बघितला तर तो नक्की बघा तुम्ही. आणि कोणतीही सेवा आपल्या संकल्पशिवाय आपली पूर्ण होत नाही, तर नक्कीच तुम्ही पण संकल्प करूनच सेवा करत जा. तर बघा इथे संकल्प करते मी, सोडते. मांडामांडी म्हणजे असं काही नाही आहे. तुम्हाला जर तुम्ही दुसऱ्या म्हणजे देवघरापाशी बसत जर असताल तर तुम्हाला मांडामांडी फक्त एक चौरंग पाट घ्यायचा, त्याच्या ग्रंथ श्रीफळ ठेवायचं, एक माळ लागते. आणि तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठे बसत असाल तर मग तुम्हाला महाराजांचा फोटो वगैरे तुम्हाला समोर किंवा दत्त महाराजांचा फोटो लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता मी देवघरासमोरच बसले म्हणून मला अशी दुसरी मांडणी वगैरे काही करायची गरज पडली नाही आहे. आणि नेहमी मी इथेच पारायणला बसते म्हणून मग मी पूजा वगैरे असं काही मांडत नाही, फक्त ग्रंथच घेते आणि पारायणला बसते. कारण देवघरामध्ये महाराजांचा फोटो आहे, महाराजांची मूर्ती आहे, पूर्ण देव आहेत तिथे आणि त्यांच्यासमोर आपण पारायण करतो. त्याच्यामुळे इतर दुसरी मांडणी मांडायची काही गरज नाही पडत. तुम्ही जर दुसरीकडे बसत असाल तर तुम्ही मग नक्कीच मांडणी मांडायची आणि मग पारायण करायचं. तर इथे बघा स्वामी स्तवन वाचते. कोणतीही सेवा आपण करतो तेव्हा स्वामी स्तवन वाचायचं. त्याच्यानंतर महाराजांची एक माळ घ्यायची, त्याच्यानंतर गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची, त्याच्यानंतर ग गणपती अथर्व शिष्य, त्याच्यानंतर मग आपण पारायणाला सुरुवात करायची. तर इथे बघा पारायणाला जवळपास मला दीड तास लागला आणि हा शेवटचा अध्याय. तर एक दोन अध्याय राहिले राहिले होते तेव्हाच दिव्यांका उठली आणि लगेच माझ्याजवळ आली. तर दोन अध्याय मी तिला घेऊन असेच घेऊन मी वाचले, कारण तिला उठल्या उठल्या मीच लागते आणि मग अशी से उठल्या उठल्या मी असं काही कामात जर असले तर मग रडते ती लगेच. मग माझ्याजवळ येऊन बसली तर मग तिला घेऊन अशी वाचली मी दोन अध्याय. तर इथे माझा नववा अध्याय पूर्ण झाला आणि त्याच्यानंतर नऊ अध्याय वाचणं झाले की लगेच आपण दुसऱ्या दिवशी दहाव्या अध्यायाची समजा ओळी एक ओळ वाचून नंतरच ग्रंथ बंद करून ठेवायचा. तसा ग्रंथ बंद करायचा नाही कधी पण, हे लक्षात ठेवायचं. पहिली म्हणजे पहिली ओळ वाचूनच ग्रंथ बंद करायचा. त्याच्यानंतर ग्रंथाची आरती करायची आणि जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा नैवेद्य दाखवायचा. तर मी आता आरती करून घेते आणि जी महाराजांची आपण नेहमी आरती करतो तीच आरती करायची.
तुम्हाला जी येत असेल ती, किंवा दत्त महाराजांची जर येत असेल तर दत्त महाराजांची पण आपण आरती करू शकतो.
लाविली अघटित चरियार केला पाचे व्रत करुनिया देव भयान.
तर इथे मी आपल्या महाराजांची, स्वामी समर्थांचीच आरती करते.
श्री सद्गुरु स्वामी समर्थ अवधूत चिंतन गुरुनाथ.
नंतर पारायण झालं, त्याच्यानंतर घरातली कामं, केंद्रात आरती होऊन आले मी आणि हे इथे आता भेंडीची भाजी करते. तर साधी सोपी भाजी करायची ही, याच्यात कांदा लसूण काय टाकायचं नाही. त्याच्यामुळेच मग म्हटलं जेव्हा आपल्याला खायचं तेव्हाच गरम गरम करून खाता येते, कारण त्याला अगोदरच करून करायला, कारण सकाळी पण भेंडी चिरायला वगैरे वेळ नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं नंतर जेव्हा आपल्याला खायचं तेव्हाच करू आपण. ते इथे बघा आता भेंडीची भाजी करायची, नंतर ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा, नंतर मग मी जेवण करून घेईल, त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत मी बोलते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळ म्हणजे सायंकाळ झालेली आहे, सायंकाळचे पाच वाजत आलेत आणि म्हटलं व्हिडिओ एंड करावा, कारण सकाळी क पारायण वाचून झालं, नंतर कामं आवरली, केंद्रात आरतीला गेले, तिथून आल्यावर नंतर तुम्हाला दाखवलंच मी भेंडी पण केली ती माझ्यासाठी आणि नंतर मग जेवण वगैरे नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर कामं माझी चालूच राहिली. नंतर मुलींना शाळेतून आणणं, त्यांचं आवरणं, त्याच्यानंतरची कामं का चालूच होती. नंतर मग थोडंसं आराम केला आणि आता चहा पाणी केली आणि नंतर मग म्हटलं व्हिडिओ एंड करावं. तर गुरुचरित्र पारायणाचा पहिला आजचा दिवस आणि एक महिना झालं गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं, करायचं करायचं, कारण मागच्या सप्ताहामध्ये मला काय करायला जमलं नाही, कारण प्रॉब्लेम आला होता आणि नंतर मग करायचं तर काही योगच आला नाही, म्हणजे महाराजांची इच्छा, कारण आपण कितीक आपण इच्छा असली तरी महाराजांची इच्छा लागते, सेवा कधी करून घ्यायची काय. तर आता मग फायनली काल अचानक ठरवलं आणि मग बसले लगेच पारायणाला. तर गुरुचरित्र पारायण आपण करतो, खूप खूप छान असे सुंदर अनुभव येत असतात बऱ्याच बा स्वामी भक्तांना आणि न होणारी कामं, न होणारी इच्छासुद्धा पूर्ण होतात, कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि माझासुद्धा खूप खूप मलासुद्धा खूप त्याचे अनुभव आलेले आहेत. गुरुचरित्र ग्रंथांनी किंवा पारायणी मला काय दिलं तर एक आई पण दिलं, समजा आई होण्याचं सुख मला लाभलं, कारण लग्न झाल्यावर पाच सहा वर्ष मला काहीच नव्हतं, सहाव्या वर्षाला नंतर मला झालं, तर त्याच्या अगोदर लग्न झालं आणि आपण म्हणतो ना आपलं काय नसतं, आपण आपल्याला माहिती राहतं, कारण डॉक्टरांची ट्रीटमेंट वगैरे सगळं घेतली होती, पण डॉक्टरसुद्धा नॉर्मल रिपोर्ट आले ते, तसं काही एवढं नव्हतं, पण आप घरचे बाहेरचे सारखं आपल्याला तेच तेच बोलत राहतात, एक मनामध्ये ते हे राहतं, त्याच्यामुळं असं वाटतं एक काही का होईना एक आपल्याला मूलबाळ व्हावं, जेणेकरून बाहेरच्याचं तोंड तरी बंद होईल, तर तेच वाटायचं. आणि gurucharityparayan मी पहिल्या वेळेस केलं, म्हणजे खूप दिवस झाले आता त्याला, असं चांगले नऊ दहा वर्ष झाले तेव्हापासून मी पारायण करते. पण पहिलं पारायण तेव्हा केलं होतं मी आणि नवीन सेवेकरी होते, काहीच माहीत नव्हतं, नियमधर्म काहीच त्याची अटी माहिती नव्हत्या. खूप चुका झाल्या होत्या तेव्हा माझ्याकडून सुद्धा पहिलं पारायण केलं होतं. आणि त्याच्या अगोदर कोणत्याच ग्रंथाचं पारायण मी कधीच केलं नव्हतं, फक्त ऐकलेलं होतं पारायण, पण असं स्वतः कधीच पारायण कोणत्याच ग्रंथाचं केलं नव्हतं. पहिल्या वेळेस मी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं आणि ते गुरुचरित्राचंच केलं होतं पारायण मी, केंद्रातच केलं होतं. पहिलं केंद्रामध्ये काय व्हायचं, सामूहिक पद्धतीने सेवा व्हायची, पण ज्या ज्यांना जशी वेळ असेल म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून पारायण वाचायला सुरुवात व्हायची. ज्यांच्या काही ड्युटीवाले पण बसायचे तर मग ते समजा त्यांच्या वेळेनुसार येऊन ते पारायण वाचून जायचे, अशी पद्धत होती. आता तरी सामूहिक पद्धतीनं समजा एक जण वाचतो, बाकीचे श्रवण करता अशी आहे. तर आता केंद्रात तर काही बसणं होत नाही. पहिली मी केंद्रात बसायची. तर खूप खूप सुंदर असे अनुभव आलेले आहेत मला पण गुरुचरित्र पारायणाचे आणि बऱ्याच जणांना आलेले आहेत. तर गुरूचरीत्रपारायण आपण जर केलं तर आपल्याला काय मिळतं बघा. तुम्हाला जर संतान प्राप्त होत नसेल किंवा तुम्हाला काही अडीअडचणी असतील, तुम्हाला गर्भ ठरत नसेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की एकदा का होईना तुम्ही करा, संकल्पयुक्त करा, महाराजांना तशी विनंती करा, नक्कीच तुमचीसुद्धा झोळी भरेल. तर मलासुद्धा खूप छान अनुभव आला होता. मी गुरुबो म्हणजे तेव्हा मी गुरुचरित्राचं पारायण केलं तर नंतर मला आनंदाची बातमी मिळाली. त्याच्यानंतर आपण गुरुचरित्राचं पारायण घर स्वतःचं घर होण्यासाठी पण करू शकतो. तुमची इच्छा असेल तुमचं घर व्हावं, कारण प्रत्येकाची इच्छा असते स्वतःचं हक्काचं घर व्हावं. महाराजांची इच्छा असेल आणि तुमचा प्रयत्न जर चांगला असेल तर नक्कीच तुमचं पण घर होईल. तुम्ही एकदा गुरुचरित्राचं पारायण करा, संकल्पयुक्त सेवा करा. त्याच्यानंतर आपल्याला नोकरीसाठी आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो चांगल्या नोकरीसाठी. त्याच्यानंतर तुमचा व्यवसाय चांगला चालत नाही, तुम्हाला नवीन व्यवसाय टाकायचा, त्यासाठी गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. म्हणजे लग्नासाठी पण तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. लग्न जमत नसेल तुमचं, जमलेलं लग्न पण मोड मोडत असतील आणि मुलगा किंवा मुलगी तुमची लग्नाचे घरी घरामध्ये आहे तर तुम्ही त्यासाठी पण गुरुचरित्राचं पारायण करू शकता. खूप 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 अनुभव येतात त्याने, तर नक्की करा. तर आजचा माझा हा पहिला दिवस गुरुचरित्राचा आणि एक तास दीड तास लागला मला वाचायला गुरुचरित्राचं पारायण. आजचा पहिला दिवस, नऊ नऊ अध्याय राहतात पहिल्या दिवशी, कारण पहिल्या दिवशी थोडासा वेळ लागतो, कारण आपल्याला मांडामांडी करावी लागते, पूर्ण तयारी करावी लागते आणि मग नंतर पारायणाला सुरुवात करावी लागते, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो. दुसऱ्या दिवशी आता उद्या जास्त वेळ नाही लागणार मला, कारण आपलं स्वतःचं आवरायचं आणि लगेच पारायणाला आपण बा वाचायला बसायचं, त्याच्यामुळे उद्या जास्त वेळ नाही लागणार. पहिल्या दिवशी थोडासा वेळ लागतोच. तर चला आता आजपासून पारायणाला सुरुवात केली तर आता शुक्रवारी सांगता येईल. गेल्या शनिवारी बसायचं होतं पण शुक्रवारी महाशिवरात्री आली होती, मग उपवास राहतात त्या दिवशी, महाराजांनासुद्धा उपवास राहतो.
मग आपल्याला सांगता त्या दिवशी नसती करता आली, त्याच्यामुळे बस बसले नव्हते. आणि मग ह्यावेळेस आता सप्ताह आलेला आहेच पुढच्या महिन्यात, एप्रिल महिन्यामध्ये तीस तारखेला काय आहे, पण म्हटलं तेव्हा नंतर आपण बघू तेव्हाची तेव्हा. पण आता आपली इच्छा आहे की दिवसाचं तर आता योग आलेले आहेत तर आपण लगेच करून घ्यावा. तर सप्ताहामध्ये बघू, महाराजांची इच्छा असेल तर तेव्हा आपण आपण पारायण नक्कीच करू. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.